कसं आहे की तिने काल प्रणितने त्या ठिकाणी आमच्यावरची टीका केली की पंधरा वर्ष यांच्याकडे पद होतं परंतु शहराचा विकास केला नाही मी पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदर पाच वर वर्ष माझी आई अशी वीस वर्ष आमच्याकडे पद या नगर परिषदेत होतं परंतु आम्ही आमच्या प्रभाग आम्ही नगरसेवक होतो त्या ठिकाणी आम्ही आमच्या प्रभागातील सर्व सुविधा त्या ठिकाणी रस्ते असतील गटाशी पाहण्यासाठी जे प्रश्न होते ते, आम ते सोडवलेत त्यानंतर मी गेल्या टर्म मध्ये जिल्हा नियोजन समितीवरती जिल्ह्यातून निवडून आलो त्यानंतर मी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला शहरात शाळेचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्या प्रयत्न केला शाळेसाठी सर्व शाळेना ई लर्निंग सुविधा केली त्यानंतर इंग्लिश स्कूल येथे इलेक्ट्रिक प्रवास उभारले गार्डनला निधी आणला सर्व रस्ते असतील गटर असतील स्मशानभूमी भूमी सुशोभीकरणासाठी निधी आणला परंतु काय झालं आता निवडणूक म्हणल्यावर फक्त निवडणुकीसाठी आज आरोप करतायत प्रेता आहे आणि जे नगराध्यक्ष मागच्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात होतात आज त्यांच्या सोबत आहेत खर तर हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता त्यांनी की स्टेजवर स्टेजवरती आज ते बसतात आम्ही तर नगर शोभत होतो तरी आम्ही शहराचा विकास करण्यासाठी जेवढं आम्हाला जमत तेवढा विकास केलेला आहे आणि दुसरी गोष्ट ते पूर्णपणे स्वतः विसरलेली आहेत की स्वर्गीय आमदार भारत नाना भालके या मतदारसंघाचे बारा वर्ष आमदार होते त्यावेळी या शहराच्या विकासा संदर्भात दादा भालके आणि प्रणीताताई भालके यांना काय सुचलं नाही का त्या बारा वर्ष काळात आताच कसा मंगोडा शहराच्या विकासाचा फोळका त्यांना आला हा सुद्धा त्यांनी हा जो आता आम्हाला जो सवाल केलाय या जो विकासा बाबतीत शहराच्या त्यावर सुद्धा त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे आता कसं आहे की मार्केट समिती बाजार समिती आहे ते त्यांच्यावतळे यांच्या मुलाचे सुशील अवतळे तिथं ते सभापती आहेत तो विषय म्हणजे गेल्या सहा महिने वर्षे दोन वर्षापासून आमच्या कानावरती शहरवासियांच्या आहे मी सुद्धा परवा ते गाळाधारक माझ्याकडे आल्यावर आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आमदार साहेबांसोबत असा त्या ठिकाणचा प्रकार आहे की पाठीमागे ज्यावेळी मार्केट रेट कमी होते त्यावेळी त्या गाळ्याची बाजारभावानुसार भाडे कमी होतं आता अचानकपणे त्या गाळेधारकांना धारकांना अठराशे वरून पाच हजार नऊशे भाडे वाढ केलेले पाच हजार नऊशे केले खरं पाहिलं तर त्या भागात व्यवसाय चालत नाहीत त्यांचे भाडे सुद्धा किट्टी नाही दाम तिप्पट भाडे करणं त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांना योग्य नव्हतं आता आमच्या गावातल्या गाळ्या काही गाड्यांना आठशे आहेत हजार आहेत दीड हजार आहेत दोन हजार आहेत काही नवीन मार्केट मार्केटमध्ये त्यांना चार हजार साडेचार हजार आहेत एवढे सहा सहा हजार रुपये भाडे देऊन धंदा चालेल असं त्या ठिकाणी नाही परंतु काल सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिद्धू आवताडे यांनी या ठिकाणी सांगितले की हे गाळ्याचा विनाकारण आरोप आमच्यावरती करत आहेत त्रिसदस्य समितीनं गाळेची त्या ठिकाणी भाडेवाट ठरवलेली आहे ते आम्ही काय स्वतः केलेलं नाही परंतु मग गाळे धारकांना एक न्याय व स्वतःला एक न्याय हे सुद्धा त्यांनी तपासण्याची गरज आहे आज आपण पाहतोय त्या गाळे धारकांचा गाळा हे साधारणपणे एकशे ऐंशी स्क्वेअर फुटाचा त्यांना सहा हजार भाडं आणि आज त्यांचं सिद्धेश्वर रावतड्याचे कॉपीच त्या ठिकाणी आहे त्याचा सुद्धा त्यांना सुद्धा तोच न्याय पाहिजे होता आणि ते आहे सभापती सुशील आवताडे या नावावरती तिथं ऑफिस मार्केट गाळ्याला चिटकून त्या आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर ऑफिस आहे आणि गाळेधारकांना करार नऊ वर्षाचा केला जातून त्यांना सुशील आवताडे यांना त्या जागा आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर नव्याण्णव वर्षाच्या करारावर दिली आणि त्याच वार्षिक भाडा आहे साधारणपणे आठशे अष्ट्यात्तर रुपये म्हणजे दर महिन्याला सत्तर रुपयाच्या आसपास भाडं आठशे अठ्यात्तर स्क् फुटाला आज घेताय म्हणजे आज हा करार सुद्धा या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे की नऊ नव्याण्णव वर्ष या करारावर दो एकवीसशे चौदा सालापर्यंत त्यांना हा करार करून दिलेला आहे सुशिलावत मग आम जनतेला नागरिकाला व्यापाऱ्यांना एक न्याय आणि तुम्हाला स्वतःला एक न्याय कशासाठी म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही संस्था चालवताय मार्केट कमिटी तिचा अवस्था कृषी उद्योग संघाचे गाळे आहेत त्या ठिकाणी तीच अवस्था तिथले गाळेधारक पूर्वी जे आता मला येऊन भेटतायत शिर्के डॉक्टरांचं डिपॉइट परत दिलं नाही बडवळ डॉक्टरांचं दिलं नाही अनेक त्या ठिकाणी व्यापारी आहेत त्यांची डिपॉइट परत दिली नाहीत अशा पद्धतीने जर तुम्ही कारभार त्या संस्थेमध्ये करत असाल तर आम आज तुम्ही जर नगरपालिकेच्या गाळेधारकांना काय न्याय देणार आहे परत इथं पण ही अवस्था राहणार आहे म्हणून एका बाजूला जनता तुमच्या पाठीशी आज नाही काल बैठक असेल त्यांच्या सभेला गर्दी पाहिला दोन चारशे लोक उपस्थित होते परत बायका जमा करून त्या ठिकाणी गर्दी करण्याचा प्रयत्न केला मग कोणाच्या पाया खालची वाळू सरकली आहे ही तुम्हाला दिसून येते गर्दीवरून कसं असतंय हुकुमशाही म्हटलं तर आपण बैठले ह्या जगामध्ये अनेक हुश हुकुमशाहची काय अवस्था झाली हुकुमशाही काही जास्त दिवस चालत नसते हे भारत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान आहे लिहिलेलं संविधान आहे त्यानुसार लोकशाहीनं चालणारा देश आहे अन्याय जास्त दिवस लोक सहन करत नसतात आणि लोकांना त्यांच्यावर अन्याय जरी सहन केला तर एक माध्यम आहे लोकशाही त्या माध्यमातून ते अन्यायाला वाचा पडण्यासाठी काम करून अन्याय दूर करत असतात संदर्भात काय कसं असतं त्यांना खऱ्या अर्थानं आता बघितले तुम्ही परवा आमचे सुद्धा संवाद मेळावा झाला त्या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालक असतील आदरणीय आमदार समाज दास असतील ओमी असेल आमच्या तिघाच भाषण जर तुम्ही ऐकलं असेल त्यावर ते आम्ही फक्त या शहरामध्ये आम्ही काय केलं भविष्यात या शहरासाठी कोणत्या पद्धतीने विकास करणार आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून या शहराचे जे काही प्रस्तावित प्रलंबित काम आहेत ते कशी आम्ही पूर्ण करणार हे आम्ही सभेमध्ये सांगत असतो परंतु काही आता भैरथ बालके काल बोलून चंगू मंगू त्यांना काय फक्त लोकांची करमणूक होती भगीरथ बालकेनं काल अख्ख्या त्यांच्या भाषणात एक तर ओळख शहराच्या विकासावर कुठली बोलली का की मी आम्ही हे पॅनल शहराच्या विकासासाठी हे करणार ते करणार लोकांची करमणूक करण्यासाठी चंगूबंगू म्हणून चालते मी पण आज सगळीकडे तुम्ही व्हॉट्सअपला बघताय त्यांना पण नॉट रिचेबल म्हणतात लोकांची करमणूक करण्यापुरते ते शब्द सभेमध्ये चांगलेच अत्यंत क्षेत्र विकास आघाडीची सभा कुठंतरी विकासापासून केली असं नाही नाही विषय कसा आहे विकासावर त्यांनी काल तुम्ही सगळेच पत्रकार बांधव त्या ठिकाणी होता कालचे सरांचं भाषण ऐकलं असेल अख्ख्या ढोबळे सरांचं तीस पस्तीस मिनिटाच्या भाषणामध्ये एक तर शब्द सरांनी वापरला आहे का बाबा आम्ही ह्या शहरासाठी माझ्या काळात हे काम झालं नाही आता भविष्यात हे करू परंतु वगैरेच दादानी वापरला नाही किंवा प्रणित ताईंनी वापरलं नाही किंवा नगराध्यक्ष उमेदवारांनी वापरलाय फक्त फक्त टीका करणे एवढंच काम त्या ठिकाणी त्यांच्याकडून केलं जाते तुम्ही आता जनतेला काय आव्हान आमचं जनतेला आव्हान आहे की आम्ही आमदार समाधान दादा आवताडे आदरणीय प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष मिळून या ठिकाणी मंगळ्या शहराच्या विकासासाठी एक नवी विजन घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही फक्त फक्त शहराच्या विकासासाठी ही निवडणूक लढवतोय म्हणून आमचं शहरातील जनतेला एक आव्हान आहे की आज तुम्ही जर आम्हाला या पाच वर्षासाठी आमच्या नगराध्यक्ष असतील सर्व उमेदवाराला निवडून दिलं तर भविष्यात निश्चितपणे या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आपण सदेशराव हो कळणी असं की आम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्पुरती लिहून द्यायला तयार आहे की आधीच उद्या झाली स्वतः कारभार करेल तसं विरोधकांनी तयारी आहे का आता खरं तर पाहिलं तर ना ते जे त्यांचे आव्हान आहे ते हास्यास्पद आव्हान आहे काय कर त्या आव्हानावर गावातनं सगळ्यात चर्चा सध्या चालू आहे की कारण त्यांना स्वतःला म्हणावं लागतंय की आम्ही नगरपालिकेच्या कारभारात हस्तक्षेप करत नाही म्हणजे तुमच्यावर सिद्धेश्वर रावतडे बवतडे यांच्या कारभाराबाबत सगळ्या मंगळ्यात काय चर्चा आहे ती त्यांना स्वतःला आहे म्हणून त्यांना म्हणावं लागतं की आम्ही त्या कारभारात भाग घेत नाही साधं उदाहरण मार्केट कमिटीच्या गाड्यावरनं तुम्हाला लक्षात आले मग आम्ही भाग घेत नाही इथले गाडेधारक भयभीत झालेत इथले तिथले हात गाडेवर धारक जे काय लहान टपरीधारक भयभीत झालेत उद्या जर हे सत्तेवरती चुकून आले तर आमचं मार्केट कमिटी खरेदी संघ ग्रामपंचायती सारख्या अवस्थावरून ते भेभीत झाले म्हणून आज त्यांनी हे चालू केले की आम्ही खरं पाहिलं तर माझी मिसेस आज एमकॉम बी एड झालेली आहे एक उच्च शिक्षिकाचा आहे ते स्वतःच्या स्वतः कारभार करायला सक्षम आहे आणि तुम्ही भविष्यात निश्चितपणे बा पाहचाल की निश्चितपणे माझी मिसेस त्या मंगवाडा शहरा नगराधी म्हणून निश्चितपणे स्वतः एक उत्तम कारभार करेल मी कुठल्याही प्रकारे तिच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही आणि मला या माध्यमात तुमच्या त्यांना पण अजून एक आव्हान आहे अजून अर्ज काढायला तीन दिवस बाकी आहेत आता त्यांनी कसं पाचशे स्टॅम्पवर जे काही लिहून देतो म्हणतायत माझं पण आव्हान आहे जे गाळेधारक आहेत मार्केट कमिटीचे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवावी त्यांनी ज्या ज्या गाळेधारकाचं डिपॉझिट द्यायचं आहे त्यांनी दिलं पाहिजे त्यांच्यावरचा अन्याय दूर केला पाहिजे ज्या गाळेधारकांनी सील केले गाळे ताब्यात दिले पाहिजेत आणि अजून काय शहरात जे तुम्ही कुजबुज ऐकून घेत असाल की कोणाच्या जमिनी असतील कोणाचे घरं असतील कोणाचे अजून काय असेल ते त्यांनी जर दहा तारखेच्या आतमध्ये त्या त्या लोकांना बोलवून जर माघारी दिलं तर मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे आत्ता असं पाचशे रुपयेच्या स्टॅम्पर मी तुमच्या समोर लिहून देतो